My village my farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण शेळ्यांना हे इंजेक्शन देत आहोत. हे इंजेक्शन हे इंजेक्शन आयव्हरमेक्टिन नावाचं आहे आणि हे आपल्याला जंतासाठी, म्हणजे आतड्यातले जे वेगवेगळे आजार आहेत, आतड्याचे आतड्यातील परजीवी जे आहेत ते, शिवाय बाहेर शरीराच्या बाहेर गोचीड पिसवा जे होतात त्याच्यासाठी आपल्याला हे उपयोगाला येतं आणि हे इंजेक्शन आपण आज देत आहोत. धरा नारायणदेव, अशा पद्धतीनं आपल्याला हे इंजेक्शन द्यावं लागतं. हे पहा, हे चमडीमध्ये द्यायचं आहे. हां, सोडा. हे इंजेक्शन हे इंजेक्शन आपल्याला सबक्युटॅनस म्हणजे त्वचेच्या खाली द्यायचं आहे, म्हणजे मांसल भागात देऊन चालत नाही. आणि याच्यामुळं आपल्या ह्या शेळ्यांना बरेच गोचीड झाले होते आणि ते गोचीड या इंजेक्शनने नाहीसे होतात. तर अशा पद्धतीनं आपण नारायणदेव कसं धरायचं असतं, आता बदलायला कशाला, त्या अशा पद्धतीनं हा असा dose fifty M G sorry पन्नास किलोसाठी एक एम एल असा डोस आहे. पन्नास किलोसाठी एक एम एल. आणि आपण ते साधारण ह्याचं वय बघून अंदाज करतोय हिचं वजन किती असावं आणि त्या वजनाच्या अंदाजानुसार आपण तो त्यांना इंजेक्शन देतोय. पहा, इथं मार्किंग आहे सिरीजवर. अंदाजे हिचं आता एक चाळीसच्या आसपास, हिचं चाळीस किलोच्या आसपास वजन होऊ शकतं. तर वन एम एल पेक्षा कमी आपण औषध सोडतोय त्याच्यामध्ये. अशा पद्धतीनं हे आयव्हरमेक्टिन हे इंजेक्शन चांगल्या पद्धतीनं काम करतंय. आपण ते पूर्वी वापरलेलं आहे, आज सुद्धा आपण ते वापरत आहोत. आणि एकदम तीन महिन्याच्या आतील पिलांना इंजेक्शन देण्याची गरज नाही, तीन महिन्याच्या आतल्या पिलांना, कारण ती शेळी जाईल. कारण ती पिलं त्यांचं आईचं दूध पितात आणि दूध पिल्यानंतर आपोआप त्यांना ते औषध मिळतं. तर तीन महिन्याच्या आतील पिलांना ते औषध देण्याची काही गरज नाही. तर मित्रांनो, आपल्याला वरचेवर असं लक्ष देऊन आपल्याला काळजी घ्यावी लागते. पलीकडे राहिलेलं ते देऊया.
घ्या नारायण देव, शेळ्या घ्या, घ्या. इकडे घ्या, घ्या इकडे, इकडे घ्या, इकडे घ्या. हा ना? आपण टोचणाऱ्या शेळ्या इथं घेतोय आणि टोचलेल्या शेळ्या आहेत ते पा पलीकडं इकडे सोडलेल्या आहेत. ज्यांना आपण इंजेक्शन दिलंय ते पलीकडे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं बंदिस्त शेळी पालनामध्ये लक्ष देऊन आपल्याला वेगवेगळी औषधं वापरावी लागतात. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.